हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला अन्न पुरवठा निरीक्षक आजचा जो पेपर झाला आहे सव्वीस फेब्रुवारी शिफ्ट दोन याचा ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिफ्ट एकचा ॲनालिसिस आपण ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो केलेला आहे. आपण पुरवठा निरीक्षक या प्लेलिस्टमध्ये जाऊन सुरुवातीचं ॲनालिसिस विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. ज्यांचा पेपर बाकी असेल त्यांना नक्कीच फायदा होईल. अभ्यास कशा पद्धतीने करायचा, कोणते टॉपिक तुम्ही नव्याने केले पाहिजे हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲनालिसिस करणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट फक्त एकच आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण की रोज आपण ॲनालिसिस अशाच पद्धतीने आणणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा सामान्य ज्ञान हा जो टॉपिक होता ना, तर यामध्ये लक्षात घ्या, ज्या चालू घडामोडी आहेत त्यावर भर दिला होता. शिफ्ट एकलाही तसंच होतं. तसेच जून दोन हजार तेवीस ते आत्ता जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी आपणाला करायचे आहे, लक्षात ठेवा. त्यासोबत पद्म पुरस्कार यावर प्रश्न विचारण्यात आला होता. एक्झॅक्ट प्रश्न काय आपणाला माहीत नाही. ज्याही विद्यार्थी मित्रांनी पेपर दिला असेल ते खाली नक्की कमेंट करू शकता. पद्म पुरस्कार होता. त्यानंतर श्रावणबाळ योजना रक्कम त्यांनी या ठिकाणी विचारण्यात आलेली होती. आपणाला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. त्याच पद्धतीने खेलो इंडिया सर्वाधिक पदक कोणत्या राज्यास मिळाली हा देखील प्रश्न होता. तर लक्षात घ्या, महाराष्ट्राला सर्वाधिक पदके यामध्ये मिळालेली होती. त्यानंतर इंडिया मेकिंग बुक याचे लेखक विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आले होते. त्यामुळे लेखक हा जो टॉपिक आहे तो देखील आपणाला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण elect election commissioner, deputy election commissioner किती असतात असा एक प्रश्न होता. त्यानंतर प्रवासी भारतीय दिवस तारीख विचारण्यात आली होती, तर नऊ जानेवारी हा प्रवासी भारतीय दिवस आहे. त्यानंतर प्रश्न होता सोळाशे पासष्ट पेशीचा शोध कोणी लावला? उत्तर आहे रॉबर्ट हुक. म्हणजे सामान्य विज्ञान या टॉपिकवर देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर इन्फ्लेशन पर्सेंटेज विचारण्यात आलं होतं इंडियाचं, एक्झॅक्ट कधीच विचारलं आपल्याला माहीत नाही. त्यानंतर इंटरनॅशनल गोल्ड कॉन्फरन्स कोणत्या ठिकाणी पार पडली यावर एक प्रश्न होता. त्यानंतर मणिभवन गांधी संग्रहालय कोठे आहे असा एक प्रश्न होता. ज्याही विद्यार्थी मित्रांना आता अजून प्रश्न माहीत असेल त्यांनी कमेंट करू शकता किंवा या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल ती देखील आपण खाली कमेंट करा. त्यानंतर इंग्लिश हा जो टॉपिक होता त्यावर कशावर भर देण्यात आला होता, तर पॅसेज सेकंड शिफ्टला देखील विचारण्यात आला. त्यानंतर फ्रेज रिप्लेसमेंटवर प्रश्न होता, एरर डिटेक्शनवर प्रश्न होता, सेंटेन्स रिअरेंजमेंट यावर प्रश्न होता. म्हणजे एक सेंटेन्स असतं ते वर खाली केलेलं असतं, त्याला तुम्हाला रिअरेंज करून अर्थपूर्ण सेंटेन्स बनवायचं असतं. त्यानंतर सिनोनिम्स म्हणजे समानार्थी यावर प्रश्न होता. इडियम्सवर देखील प्रश्न विचारण्यात विद्यार्थी मित्रांनो आलेला होता. हे टॉपिक देखील करून घ्या. त्यासोबत मराठी या टॉपिकवर कोणते प्रश्न होते, तर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर उतारा, वाक्यबदल म्हणजे पहिल्या शिफ्टला देखील यावर प्रश्न होता, आता देखील होता. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी बघितलंच आहे. वचन विचार म्हणजे वचन अनेक वचन करा, एक वचन करा असा प्रश्न. त्यानंतर लिंग विचार यावर प्रश्न होता. पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी या टॉपिकवर देखील प्रश्न विचारण्यात आला होता.
त्यानंतर अंकगणितवर बघून घ्या, सिम्प्लिफिकेशन प्रश्न होता, मिश्रण प्रमाण यावर प्रश्न होता, सिम्पल इंटरेस्ट या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आला होता. जॉमेट्री पहिल्या शिफ्टला देखील जॉमेट्री आली होती, मिश्रण प्रमाण देखील पहिल्या शिफ्टला देखील आलं होतं, आता देखील प्र विचारण्यात आलं. त्यानंतर एजेस म्हणजे ज्याला आपण वयोवारी म्हणतो यावर प्रश्न होता. त्यानंतर सरासरी ॲव्हरेज या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर रिझनिंग या टॉपिकवर कोणता प्रश्न विचारण्यात आले तर ॲनॉलॉजीवर प्रश्न होता. त्यानंतर सिरीज विचारण्यात आली होती. त्यासोबत कोडिंग डिकोडिंगवर प्रश्न होते. इनइक्वॅलिटी यावर देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आले होते. तसंच लक्षात घ्या, आपण कमी वेळात ॲनालिसिस करत असतो, जास्त वेळ तुमचा घेत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होत असतो. जर तुम्हाला सामान्य ज्ञान या टॉपिकवर जर प्रश्न हवे असेल, लक्षात घ्या मॅक्झिमम प्रश्न सामान्य ज्ञान आपल्या सिरीजमधील आहे. यामध्ये तुम्हाला चार हजार प्रश्न विचार भेटणार आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असेल, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने लक्षात घ्या, आपल्याला चालू घडामोडी जर पाहिजे असेल त्या देखील आपल्याकडे आहे. जून दोन हजार बावीस ते जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न आहेत. तीन हजार शंभर प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव. तुम्ही आत्ता जरी परचेस केलं तर बाकी एक्झामला देखील तुम्हाला फायदा होईल. याची देखील प्राईज आहे नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरता आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करा. त्यासोबत बघू शकता पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सणोत्सव, भारतीय नृत्य प्रकार हे देखील प्रश्न आपण यामध्ये कव्हर केले आहेत. तसेच आपणाकडे परीक्षा अति महत्त्वाचे पी डी एफ देखील आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. परचेस करण्याकरता आपण स्क्रीन सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्यासोबत आपणाला जर सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका त्या देखील आहेत. यामध्ये एकूण चार हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.